नमस्कार मंडळी, good morning. Me and mini मी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर कुठे बाहेर जात असाल तर ट्रॅव्हल रिगार्डिंग इन्फॉर्मेशन पुढे आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. आम्ही निघालो आत्ता कोल्हापूरला. कोल्हापूरला 9 वाजता आम्ही निघालो. पेट्रोल वगैरे भरलं आणि बनीला सीटमध्ये ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आत्ता आम्ही निघालो आहे आणि आम्ही 9 वाजता निघालो, ते आम्ही थांबलो 2 वाजता लंचसाठी. आम्ही मध्ये कुठेच थांबलो नाही आणि मग आम्ही डायरेक्टली लंचसाठीच थांबलो. पार्वती प्युअर व्हेज हे हॉटेल होतं आणि ते आम्ही थांबलो.
आईला दाखव, आईला दाखव.
आईने सगळं करायचं, सगळं शी सू सगळं काढायचं आणि नाव बाबांचं घ्यायचं, बाबा बाबा. कसं लागतंय? दोन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो. बोल.
तर आम्ही काल निघणार होतो, पण आमची गाडीची फास्टॅगची KYB completed नव्हती, त्यामुळं आम्हाला KYB करण्यासाठी एक दिवस लेट झालं. तर कधी जाताना नवीन रूल आलेला आहे की एका गाडीसोबत एकच फास्टॅग अटॅच असेल, तर तुम्ही तुमची KYB complete करून घ्या.
आणि KYB करण्यासाठी ॲटलिस्ट 4 ते 5 दिवस लागतात. सो तुम्ही निघण्याआधी हे सगळं चेक करा. आमच्या सोबत थोडं प्रॉब्लेम झाला, आम्ही कालच निघणार होतो, सो ते KYB झालं नव्हतं. नाहीतर मग आपल्याला पूर्ण टोल भरावा लागतो, हे नसेल तर डबल टोल भरायला लागतो.
डबल टोल.
आणि जर तुमच्याकडे फास्टॅग, हां,
डबल टोल भरावा लागतो. कॅशमध्ये जर दिलं तर डबल टोल, आणि जर ऑनलाईन केलं तर तेवढाच भरावा लागतो, सेम ॲज it is जेवढा फास्टॅगवर असतो.
थोड्या वेळानंतर गाडी थांबवली आम्ही आणि आम्हाला ऊसाची शेती दिसली, त्यामुळे आम्ही थांबवलं. आणि बनीचे बाबा ऊस आणायला गेले होते आणि आम्ही ऊस खाल्ला, खूप एन्जॉय केला. आपण सहलीला गेलो की कसं ऊसाच्या गाड्या जातात तेव्हा आपण मागून खायचो. चला आलो, उतरूया. तर आम्ही आत्ता पोचलोय. आत्ता वाजले, किती वाजले? 6 वाजले आणि आता आम्ही पोचलो. आम्ही सकाळी 9 वाजता निघालो होतो, आता आम्ही पोचलो.
चला,
हा बघा, येत नाही.
काय काय घेऊ मी?
चला,
अरे उडी मार नको, पाडू. हा बघा आमचा हे आपला काय
बॅग वगैरे काढल्यात, बॅग वगैरे सगळं काढून झाल्या. आणि आम्ही गाडीमध्ये एक पिशवी बनवली होती, त्याच्यातच कचरा टाकत होतो, बाहेर कुठेच कचरा टाकला नाही. स्वतः हा कचरा टाकण्यासाठी आम्ही हा घेतला आहे. आणि आम्ही पोचलो रूमजवळ.
तर आम्ही पोचलो.
तुम्ही बघू शकता, रूम खूप छान होती, एकदम क्लीन आणि स्वच्छ होती. तर हे बघा रूमचा व्ह्यू. आणि आता बनीचे बाबा आणि बनी आला होता. लिफ्ट छोटी होती, सो मी फर्स्ट आले, नंतर बनीचे बाबा आणि बनी आला.
तर आता आम्ही रेडी झालो आहे. मी 6 वाजता इथे चेक इन केलं आणि आता आम्ही निघालो रंकाळा लेक. उद्या दर्शन घेणार. आता रंकाळा लेकवर जाणार आहोत आणि मग तुम्हाला दाखवतेच.
ओके, झालं.
ही आमची रूम बघा बनी. तर आता आम्ही निघालो रंकाळा लेक. बनी बघा, लाईट लावा इथली जरा. आता रंकाळा लेक करू आणि मग नंतर डिनरसाठी जाऊ.
हे सगळ्या चपला वगैरे बघितलं ना की असं वाटतं की कोल्हापूरमध्ये आपण आहोत.
इथला एक काम कर,
आणि तांबडा आणि पांढरा रस्सा हे तुम्ही जर कोल्हापूरमध्ये येऊन जर खाल्लं नाही तर तुम्ही काय केलं?
इथे एक हे टाक.
तर तुम्ही कोल्हापूरमध्ये आलात तर नक्की तांबडा पांढरा रस्सा तुम्ही खाणारच, ऑब्व्हियसली मला माहिती आहे, पण नक्की ट्राय करा.
रंकाळ्याची.
तर आता आम्ही आलो रंकाळा लेकवर. तुम्ही बघू शकता इथे खाऊ गल्ली आहे, खूप सारे व्हरायटीज होती. आम्ही खाल्लं नाही कारण आम्हाला तांबडा पांढऱ्यावर ताव मारायचा होता. सो आम्ही काय इथून काहीच खाल्लं नाही आणि आम्ही सरळ लेकवर गेलो. बघू शकता लेकवर गेलो. हा आहे रंकाळा. आणि तुम्ही जर कोल्हापूरमध्ये येत असाल तर इथे नक्की या, खूप छान आहे. आणि आम्ही थोडं फिरलो, एक राऊंड मारला. बनी आणि बनीचे बाबा बघा आलेत. आणि इथे भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत लहान मुलांसाठी. स्लाइड्स आहेत आणि पाळणे वगैरे खूप सारे पाळणे आहेत. आणि मग बनीने एक बलून घेतला बनीसाठी आणि आम्ही फोटोशूट वगैरे केला, खूप सारे फोटो काढले. मी पण ब्लॅक घातला आहे, बनीचे बाबांनी पण ब्लॅक आणि बनीने पण ब्लॅक, आम्ही तिघांनी पण ब्लॅक घातला होता. आणि मग सगळं झालं आणि मग आम्ही गेलो. बनीला स्लाईडमध्ये बसायचं होतं. बनी स्लाईडमधून निघतच नव्हता. आम्ही त्यांना म्हणालो तुला इथेच टाकून जातो आम्ही, तू इथेच राहा. तरी तो आमच्या मागे आला नाही, तरी पण त्याला स्लायडिंगमध्येच जायचं होतं. तर त्यांनी खूप एन्जॉय केलं, त्याला अशी एक्साइटमेंट होती, खूप खूप म्हणजे खूप एन्जॉय केलं त्याने. तुम्ही बघू शकता तो येतच नव्हता. आम्ही खूप त्याला बोलवतो, कन्व्हिन्स करतो, चल चल चल, तरी तो येत नव्हता. मग त्याला आम्ही थोडं खेळू दिलं तिथे, ते खूप छान खेळला तो. हा आला आमचा बनी. ये.
तर आता वाजले तर 9 आणि आता आम्ही चाललोय डिनरसाठी.
बोल, कसं खाणार?
म्हणजे कसं खेळलास तू? खेळायला कसं मस्त होतं ना?
हे हॉटेल परख आहे. आम्ही म्हणजे मी आले होते 2-3 वर्ष आधी, तेव्हा मी इथेच खाल्लं होतं. सो टेस्ट एकदम बेस्ट आहे. तुम्ही जर कोल्हापूरमध्ये आलात तर तुम्ही इथे नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता इथे किती वेटिंग लिस्ट आहे. आम्ही जवळजवळ अर्धा पाऊण तास थांबलो होतो. ते आपले नाव लिहून घेतात आणि जसं जसं टेबल खाली होतं तसं तसं आपल्याला बोलवतात. वर्थ आहे थांबणं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आम्ही मटण थाळी मागवली होती. व्हाईट तांबडा आणि पांढरा रस्सा बेस्ट, एकदम छान. आम्हाला खूप आम्ही मनसोक्त खाल्लं, बनीने पण खूप खाल्लं. तर अशा होता व्लॉग. आता जेवण वगैरे आलो आम्ही आणि आता झोपतोय. Good night, bye.